करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भासा दिलेला आहे. आयुष्यात कोणतीही गोष्ट ही अवघड नसते, परंतु ज्या सोप्या गोष्टी असतात त्या आपण चटकन करून मोकळे होतो. परंतु जी गोष्ट, जे कार्य करायचं आहे ते कार्य कठीण आहे, म्हणून आपण जे प्रयत्न करायचे असतात ते आपण प्रयत्न कमी करत असतो. म्हणून समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट अवघड होऊन जाते त्यावेळी बघा प्रत्यक्ष भाग दिलाय की मनासारखा दिवस जगण्यासाठी, पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. प्रयत्न ही आयुष्यातील अशी एक पायरी आहे जिच्यापुढे नशीबसुद्धा हार मानतं. म्हणून प्रयत्नांते परमेश्वर. जगण्यातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी नक्कीच शिकल्या पाहिजेत. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. म्हणून प्रत्यक्षात मीपणा आणि माझ्याच सर्व आहेत अहंकार सोडून द्यावा. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव नक्कीच मदत करत असतो. पैंजण जरी सोन्याचं जरी असलं ना तरी ते पायातच घालतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरी कपाळीच लावतात. किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वावरून आपली किंमत ठरत असते. कोणत्याही गोष्टीची किंमत ही अस्तित्वावरूनच ठरणार. भाग कसा दिलेला आहे, स्वतःसाठी मागितली जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा आणि समाजासाठी मागितले जाते ते दान आणि विश्वासाठी मागितले जाते ते पसायदान. विचार करा.
श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनालाच सांगितली ना. कारण जसा सांगणारा असावा लागतो ना, तसा समोरचा ऐकणारा बघा प्रत्यक्षपणे ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होतो. जर समजा आपण एखाद्याला सांगत सुटलो, समोरच्याचा विश्वासच बसत नसेल आणि समोरचा आपलं म्हणणं पटवूनच घेत नसेल, तर जेवढं आपण काही बोललो तेवढं सर्व शून्य आहे. सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षा अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवते. डोळे तर सगळ्यांचे सारखेच असतात, पण पाहायचा जो दृष्टिकोन असतो ना, तो सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळं करतो. प्रत्येकाची नजर आणि त्या नजरेमध्ये पाहणारा दृष्टिकोन. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं. थोडा संयम ठेवून, थोडं सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्षित करून, ज्याप्रमाणे माणसाच्या आयुष्यात त्याच्या वयानुसारच सुखाच्या कल्पनाही बदलत जातात. विशेष म्हणजे सुख आणि वय या दोघांचं कधीच पटलं नाही, कारण माणूस खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आला तर मात्र वय नाराज होऊन निघून गेलेले असते. आपण कितीही केलेले कष्ट या आयुष्यामध्ये वयात बघा कितीही असलं तरी आपल्याला काम करावं लागतं. माणसाने एकदा का आपले कर्तृत्व सिद्ध केले ना, त्याच्याकडे संशयाने बघणाऱ्या नजरा आणि आदरानं आपोआप झुकतात. भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. भरोसा कोणावर ठेवायचा, कोणाचे आशीर्वाद घ्यावे हे समजून घ्यायला पाहिजे आणि ते कधी दिसत नाही ना. आपण कोणावर भरोसा ठेवला आहे दिसतं का? नाही आहे. फक्त आपण बोलून गेलेलो आहोत, समोरची व्यक्ती आपल्याला बोललेली आहे, पण ते दिसत नाही आहे. ज्याप्रमाणे हवा आपल्याला स्पर्श करून जाते, परंतु ती डोळ्यांनी दिसत नाही आहे, त्याचप्रमाणे भाग दिलेला आहे. दुसऱ्यांच्या मनावर राज्य करायचं असेल तर आपलंही मन तितकंच मोठं असलं पाहिजे.
समाधान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. गरजा कधीही पूर्ण होत नसतात, म्हणून आयुष्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. जर श्वास हा शरीराला जिवंत ठेवत असेल तर विश्वास हा नात्याला जिवंत ठेवत असतो. आपलं आयुष्य इतकं छान आहे, सुंदर आहे, त्यापेक्षाही आनंदी बनवायला पाहिजे. कारण निराश झालेली जी व्यक्ती आहे तिच्यासमोर कितीही जरी चांगलं बोललो तरी ती समजून घेणारी नसते. नाशिवंत देह हा उद्या संपूर्णपणे निघून जाईल. काय कमावले, काय जमविले, कधीतरी कवडीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घ्यावे सदा मुखी, प्रेमाने जग जिंका मग होतील सर्व सुखी ना. कसा भाग दिलेला आहे, ही संत वचन आहेत. प्रेमाने जग जिंकता येतं, शब्दाने सुद्धा प्रेम जिंकता येतं. त्याचप्रमाणे सोन्याचा साठा करून मिळवलेल्या श्रीमंतीपेक्षा तुमच्यासारख्या सोन्याहून मूल्यवान माणसाचा साठा ज्यांच्याकडे आहे तो खरा श्रीमंत. म्हणजे खरा श्रीमंत कशामध्ये आहे? पैशामध्ये नाही, सोन्यामध्ये तर नाहीच. ज्याच्याकडे माणुसकी आहे तोच खरा श्रीमंत आहे. कोणी कसाही असो, त्यांच्याशी इतकं चांगलं वागा की वाईटातला वाईट माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या कॉपी करायला जातो, पण कोणीतरी आपली कॉपी केली पाहिजे. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येतं. नशीब आपल्याला दिसतं, परंतु जर कर्म केले नाही तर नशीब येईल तरी कुठून? आपण वाचतो की तुझ्या नशिबात सर्व काही लिहून ठेवलेले आहे, परंतु जर आपण त्याप्रमाणे कर्म नाही केले तर नशीब आपल्याला साथ देईल का? नशिबाची दारं उघडतील का? प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली तर जीवनात दुःखच उरलं नसतं, आणि दुःखच उरलं नसतं तर सुख कोणालाच कळलं नसतं. म्हणून सुखदुःख ही दोन्ही असावी लागतात, तरच सुखाची आणि दुःखाची जाणीव होत असते. स्वप्न मोफतच असतात, फुकट असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार पॉझिटिव्ह असले पाहिजे, सकारात्मक विचार असले पाहिजे.
माणूस मनापर्यंत पोहोचला तरच नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. असे जगा की आपली उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची जा उणीव नक्कीच जाणवली पाहिजे. नाती, प्रेम आणि मैत्री तर सगळीकडेच असतात, पण परिपूर्ण तिथेच होतात जिथे त्यांना आदर आणि आपुलकी मिळते. सर्वात पाहायला गेलो आपण नाती जपत नाही. आपण बघा प्रत्यक्षपणे मित्रत्वाची नाती आपण साथ देत नाही. कारण का? कारण ज्याप्रमाणे आपण एखाद्याला बोल त्याच्या मनाला सुद्धा काय होत असतात, इजा होत असतात. कारण त्याचप्रमाणे आपण जे शब्द बोललेलो असतो त्याच्या मनाला शेवटी लागून जातं. म्हणून आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते. परीक्षेत आपण नापास झालो, नापास झालो म्हणून आपण आपल्या जीवाचं बघा प्रत्यक्षपणे सर्वजण आपल्याला बोलत असतं म्हणून आपण मनाशी ठरवतो आता जीवाचं माझं बरं वाईट काहीही होऊ शकेल. पण जर अभ्यास केला तर नक्कीच शरीरसुद्धा आपल्याला साथ देईल. त्याचप्रमाणे मन आणि बुद्धीचा वापर जर उत्तम असा केला तर बघा प्रत्यक्षपणे जे आपण प्रयत्न केलेले आहेत त्या प्रयत्नांना सामर्थ्य पुरवण्याचं काम परमेश्वर करत असतो. म्हणून प्रयत्नांती परमेश्वर. आपल्याला जे प्रयत्न करायचे आहे त्यामध्ये कधी कमतरता नसावी. जेवढं आपल्याला कार्य करण्याची बघा जी पद्धत आहे, जेवढं आपल्याला कार्य करायची गरज असेल तेवढं नक्की करता यायला हवं. म्हणून सर्व काही सोपं आहे, अवघड काहीच नाही आहे. आपण स्वतःच्या मनाला आपण अवघड होऊन जात असतो हे गृहीत धरून आपण एखादं कार्य करत असतो. परंतु जर विचार केला तर सर्व काही सोपं होऊन जातं. म्हणून त्याचप्रमाणे देवाचं नामस्मरण करणं खूप गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले आयुष्यात कोणतीही गोष्ट सोपी आपणच मनाशी धरून ठेवायचं. अवघड होणारी गोष्ट ही सोपी होणारच.
बरोबर की नाही? आपण आजचं काम उद्यावर ढकलतो, उद्याचं काम परवावर ढकलतो. का? कारण ती गोष्ट अवघड होऊन जाते आणि एकदा ती अवघड होऊन बसली तर जीवनात कधीही न होणारी गोष्ट होऊन जाते. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा आणि जाते आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.